शेतकऱ्याची 13 लाखांची फसवणूक, नगर तालुका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल. अहिल्यानगर येथील रुई छत्तीशी शेतकऱ्याची विमान नगर पुणे येथील व्यापाऱ्याने 13,57,885 रुपयाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी 11 जून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामकृष्ण दरंदले असे फसवणूक झालेल्या शेतकऱ्याचे नाव असून त्यांनी या संदर्भात फिर्याद दिली आहे. सुरेश प्रसाद नामक व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. 23 जानेवारी 2024 रोजी रात्री 8 वाजता ते 7 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9च्या दरम्यान रुई छत्तीशी येथील शिवारामध्ये मका विक्रीचा व्यवहार करण्यात आला होता. फिर्यादी दरंदले यांनी एकूण 30,57,885 रुपयांची मका सुरेश प्रसाद याला विकला होता. सुरुवातीला सुरेश प्रसाद याने 17 लाख रुपये अदा करून विश्वास संपादन केला. मात्र उर्वरित 13,57,885 रुपयांची मागणी दरंदले यांनी वारंवार फोनवरून केली. सुरेश प्रसाद याने टाळाटाळ करत उडवाउडवीची उत्तरे दिली आणि रक्कम दिली नाही. दरम्यान सुरेश प्रसाद हा उर्वरित पैसे देत नसल्याचे दरंदले यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार केली. त्या तक्रारीची चौकशी झाल्यानंतर या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रमेश गांगर्डे हे करत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.